नमस्कार. पुरीची जगन्नाथ रथयात्रा जगभरात किती प्रसिद्ध आहे, नाही का?
हो, नक्कीच.
आज आपल्याकडे काही इंटरेस्टिंग माहिती आहे, म्हणजे या यात्रेमागच्या काही कथा आणि थोडा इतिहास पण.
बरोबर. खूप रंजक गोष्टी आहेत यामागे.
चला तर मग थेट सुरू करूया. ही जी भव्य परंपरा आहे, यामागच्या कथा काय आहेत आणि अम, महत्त्व काय आहे या यात्रेचं?
अनेक कथा आहेत. सुरुवात कुठून करायची हा प्रश्न आहे.
एक गोष्ट जी बऱ्याचदा ऐकली जाते ती म्हणजे देवी सुभद्रेची.
हां.
तिला म्हणे द्वारका बघायची खूप इच्छा झाली होती.
हो.
मग तिची हौस पुरवण्यासाठी श्रीकृष्ण आणि बलराम दोघांनी तिला वेगवेगळ्या रथांमधून फिरायला नेलं, नगर यात्रा केली.
हो, पुरीचे जे जाणकार आहेत ते मानतात की याच घटनेची आठवण म्हणून दरवर्षी ही रथयात्रा काढली जाते.
ही एक महत्वाची श्रद्धा झाली.
नक्कीच. पण या व्यतिरिक्त अजून एक खूप मोठी आणि महत्वाची कथा आहे. ती राजा इंद्रद्युम्नाशी जोडलेली आहे.
अच्छा, राजा इंद्रद्युम्न.
हो, ही साधारण पाच हजार वर्षांपूर्वीची गोष्ट सांगतात. मालव देशाचा राजा होता तो.
हं.
तर हा राजा नीलांचल पर्वतावर दर्शनासाठी गेला होता. पण त्याला तिथे देवांची मूर्ती काही दिसली नाही.
अरे, मग?
पण तेव्हाच एक आकाशवाणी झाली. असं सांगितलं गेलं की भगवान विष्णू लवकरच मूर्तीच्या रूपात प्रकट होतील.
अच्छा, आकाशवाणी झाली?
हो. आणि मग काही काळ गेला आणि राजाला पुरीच्या समुद्रकिनाऱ्यावर दोन मोठे लाकडी ओंडके तरंगताना दिसले.
समुद्रावर लाकडी ओंडके?
हो. त्याला एकदम आकाशवाणीची आठवण झाली आणि त्याने ठरवलं की याच लाकडांपासून देवांच्या मूर्ती बनवायच्या.
काय योगायोग!
आणि तेव्हा असं म्हणतात की देवांचे शिल्पकार विश्वकर्मा ते स्वतः एका सुताराच्या रूपात तिथे आले.
अरे वा, विश्वकर्मा स्वतः आले! मग तर मूर्ती अगदी उत्तमच बनणार असं वाटलं असेल राजाला.
हो ना, पण विश्वकर्मानी एक अट घातली होती.
अट? कसली अट?
त्यांनी सांगितलं की मी मूर्ती बनवण्याचं काम एका बंद खोलीत करीन, एकांतात.
हं.
आणि जोपर्यंत माझं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत आत कोणीही यायचं नाही.
हं. हं.
जर कोणी आलं तर मी काम तिथेच थांबवून देईन.
हं. आणि मला वाटते राजाने ती अट मोडली असणार. उत्सुकता असेल नाही तर काळजी.
अगदी बरोबर. राजाला धीर नाही धरवला. उत्सुकतेपोटी म्हणा किंवा काय झालं हे बघायला तो त्या बंद खोलीच्या दरवाज्यात गेला.
हं. गेला राजा.
हो.
हं.
आणि त्याच क्षणी विश्वकर्मा अदृश्य झाले.
हां.
आणि त्यामुळे झालं काय की जगन्नाथ, बलभद्रा आणि सुभद्रा यांच्या मूर्ती अर्धवटच राहिल्या.
हं.
त्यांचे हात पाय पूर्णपणे घडवले गेले नाहीत.
हं.
राजाला अर्थातच खूप वाईट वाटलं.
अरे रे!
मग त्या अर्धवट मूर्तींचं काय झालं?
त्यांची पूजा होते?
हो, कारण पुन्हा आकाशवाणी झाली आणि असं सांगितलं गेलं की देवाला याच म्हणजे ह्या अर्धवट रूपातच स्थापित होण्याची इच्छा आहे.
हं. अच्छा, देवाचीच तशी इच्छा होती.
हो.
हं.
मग राजा इंद्रद्युम्नाने एक मोठं भव्य मंदिर बांधलं आणि याच अर्धवट मूर्तींची मोठ्या श्रद्धेने तिथे स्थापना केली.
किती वेगळी आणि म्हणजे खास कथा आहे ही. आहेच. आणि असेही म्हणतात की देवाने राजाला वचन दिलं होतं की तो वर्षातून एकदा आपल्या जन्मस्थानी नक्की जाईल.
जन्मस्थानी.
म्हणजे कुठे?
गुंडीचं मंदिर. स्कंदपुराणात याचा उल्लेख आहे.
म्हणे तर राजाने आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वितीयेला ही व्यवस्था केली.
आणि तेव्हापासून रथयात्रेची परंपरा सुरू झाली.
हो, तेव्हापासून ही रथयात्रेची परंपरा सुरू झाली असं मानलं जातं.
म्हणजे यामागे इतकी मोठी पौराणिक कथा आहे, पण ऐतिहासिकदृष्ट्या काही माहिती आहे का? सध्याचं जे मंदिर आहे ते कधी बांधलं गेलं?
आहे ना, ऐतिहासिक नोंदी आहेत. आत्ताचं जे आपण मंदिर बघतो, जे सुमारे पासष्ट मीटर उंच आहे, ते साधारण बाराव्या शतकातलं आहे.
बरं.
राजा चोल गंगदेव आणि त्यानंतर राजा अनंग भीमदेव यांनी ते पूर्ण केलं.
म्हणजे हे मंदिर इंद्रद्युम्नाने बांधलेल्या मंदिराच्या जागी आहे?
बहुतेक तसंच असावं. या आधीचं जे मूळ मंदिर होतं ते कदाचित राजा इंद्रद्युम्नाने किंवा ययाती केशरी नावाच्या दुसऱ्या एका राजाने बांधलं असेल असं म्हटलं जातं. पण ते कधी आणि कसं नष्ट झालं याबद्दल अं, म्हणजे स्पष्ट माहिती मिळत नाही.
पण एक गोष्ट महत्वाची आहे.
कोणती?
की जगन्नाथ पंथ जो आहे तो स्वतः खूप प्राचीन आहे.
अगदी, तो वैदिक काळापासून चालत आलेला आहे असं मानतात. म्हणजे ही परंपरा मंदिरापेक्षाही खूप जुनी असू शकते.
खरंय. आता या रथयात्रेबद्दल बोलूया.
हां.
तर दहा दिवसांचा मोठा उत्सव असतो नाही का?
हो, दहा दिवसांचा मोठा सोहळा असतो आणि याची तयारी खूप आधीपासून सुरू होते. अक्षय तृतीयेला रथ बनवायला सुरुवात होते.
अक्षय तृतीयेपासून म्हणजे किती महिने आधी?
आणि यात तीन मुख्य रथ असतात ना?
हो, बरोबर, तीन मुख्य रथ.
भगवान जगन्नाथ, भाऊ बलराम आणि बहीण सुभद्रा यांचे. आणि प्रत्येकाचं आपलं वैशिष्ट्य आहे.
काय वैशिष्ट्य आहेत सांगा ना जरा.
पहिला आणि सर्वात मोठा रथ असतो भगवान जगन्नाथाचा. त्याचं नाव गरुडध्वज किंवा कपिलध्वज.
गरुडध्वज.
हो, हा सगळ्यात उंच असतो, साधारण तेरा पॉईंट पाच मीटर, आणि त्याला सोळा चाकं असतात.
सोळा चाकं? प्रचंड मोठा असणार मग हा.
हो ना. याचा रंग लाल आणि पिवळा असतो, म्हणजे लाल पिवळ्या रंगाच्या वस्त्रांनी तो सजवतात आणि त्याचे रक्षक मानले जातात गरुड.
अच्छा, आणि दुसरा रथ?
दुसरा रथ असतो मोठा भाऊ बलरामाचा. त्याचं नाव आहे तलध्वज.
तलध्वज.
हा उंचीने थोडं कमी, म्हणजे तेरा पॉईंट दोन मीटर असतो आणि त्याला चौदा चाकं असतात.
चौदा चाकं.
हो, हा रथ लाल आणि हिरव्या रंगाच्या वस्त्रांनी सजवतात आणि याचे रक्षक वासुदेव मानले जातात.
याचा सारथी माताली आहे असंही म्हणतात.
आणि मग तिसरा रथ देवी सुभद्रेचा असणार.
बरोबर, तिसरा रथ देवी सुभद्रेचा. त्याचं नाव पद्मध्वज किंवा दर्पदालन.
दर्पदालन.
हा सगळ्यात लहान असतो, बारा पॉईंट नऊ मीटर उंच आणि त्याला बारा चाकं असतात.
बारा चाकं म्हणजे प्रत्येकाच्या रथाची चाकं पण वेगळी आहेत.
हम्म हा रथ लाल आणि काळ्या रंगाच्या वस्त्रांनी सजवतात. या रथाच्या रक्षक आहेत जयदुर्गा आणि सारथी अर्जुन असं मानलं जातं. इतकंच नाही तर प्रत्येक रथाच्या दोरीला, ध्वजाला पण विशिष्ट नावं आहेत.
अरे वा, म्हणजे किती डिटेलिंग हे यात.
खूपच.
तर आजच्या या आपल्या चर्चेतून हे एकदम स्पष्ट झालं की पुरीची जगन्नाथ रथयात्रा ही फक्त एक मिरवणूक नाहीये.
नाही, अजिबात नाही.
याच्यामागे देवी सुभद्रेच्या एका साध्या इच्छेपासून ते राजा इंद्रदुम्नाची ती विलक्षण भक्ती आणि विश्वकर्माने त्या अर्धवट सोडलेल्या मूर्ती, त्यामागचा तो दैवी संकेत, अशा कितीतरी गोष्टी, कितीतरी कथा एकत्र गुंफलेल्या आहेत.
बरोबर.
आणि त्या अपूर्ण मूर्ती आणि प्रत्येक रथाचे हे जे बारकावे आहेत, चाकं, रंग, नाव, हे सगळं या परंपरेला अजून जास्त खास बनवतं.
अगदी. आणि एक विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे की जर हा जगन्नाथ पंथ खरंच इतका प्राचीन आहे, म्हणजे आपण म्हणतोय वेदिक काळापासून चालत आलेला आहे, तर मग या इतक्या जुन्या परंपरेत अजून किती पैलू दडलेले असतील, नाही का?
हं.
कितीतरी अर्थ, कितीतरी इतिहास असेल जो आपल्याला अजून माहिती नाही.
खरंय, त्याचा शोध घेणं खरंच खूप रंजक ठरू शकतं. अजून बरंच काही असेल जाणून घेण्यासारखं.
नक्कीच.